मी जाणीवपूर्वक म्हटलो कारण मुलांना शिक्षकांनी शिकवलं आणि मग मुलं शिकली तर मला असं वाटतं की म्हणजे जो माझा एक पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव आहे क्षेत्रातला, तर तिथं थोडंसं कमतरता राहते मुलांच्यामध्ये. शिक्षकांनी शिकवलं, जरी शिक्षकांनी शिकवलं, शिकायचं का नाही शिकायचं हे शेवट विद्यार्थ्याच्याच हातात आहे. तो शिकला तरच तो शिकू शकतो किंवा शिकला असं आपण म्हणू शकतो. हे जर आपण त्याच्यावर सोपवलं विद्यार्थ्यावर आणि तो स्वतः शिकू शकतो हा आत्मविश्वास त्याला जर दिला, आणि मग आम्ही असं एक स्ट्रक्चर तयार केलं होतं शाळेमध्ये, त्याच्या चार स्टेप तयार केल्या होत्या की विद्यार्थी स्वतः शिकेल, त्यानंतर तो मित्रांच्या मदतीने शिकेल, ज्याला आम्ही विषय मित्र किंवा पिअर लर्निंग म्हटलं. विषय मित्र ही फार चांगली संकल्पना आहे. त्या संकल्पनेमधून <clears throat> म्हणजे बऱ्याच साऱ्या गोष्टी की अप्रगत विद्यार्थी राहू शकत नाही विषय मित्र संकल्पना जर शाळेमध्ये असेल तर, आणि शिक्षकांसारखं काम करणारी एक पॅरलल यंत्रणा विद्यार्थ्यांची तयार होती आणि ती फक्त शाळेच्या वेळात नाही तर ती शाळेच्या व्यतिरिक्त घरी किंवा गावात ती काम करीत असते. तर ही एक वयाने थोडीशी मोठे असणारे वरच्या वर्गातले विद्यार्थी, खालच्या वर्गातले असतील तरी चालतील, पण तेवढी क्षमता किंवा तेवढी स्वतःची सिद्धता त्यांनी तयार केली पाहिजे. त्या मुलांना मुलांची का अशी गट, त्या मुलांचा एक गट बारा मुलांचा सुरुवातीला आम्ही तयार केला होता आणि प्रत्येक विषयाला दोन दोन विद्यार्थी असे सहा विषयांसाठी बारा विषय मित्र आम्ही तयार केले होते. आणि आम्ही ज्यावेळेस एकत्रित शिकवायचो मुलांना, ते एकत्रित शिकवल्यानंतर त्या मुलांच्या काही क्युरीज राहून जायच्या साहजिक, कारण इतक्या मोठ्या स्पॅनचं तो शिकवणं असायचं की बेसिक लेवलपासून सुरू व्हायचं आणि सहावी सातवीपर्यंत ते तो विषय किंवा ती थीम त्या व्याप्तीपर्यंत जायची पुढं. मग कुणाला तरी काहीतरी क्युरी राहून जायच्या, त्या क्युरी शिक्षकाला विचारित नाहीत विद्यार्थी कधी. त्यांना <clears throat> म्हणजे कधी कधी असं होतं की भीती वाटते, कधी थोडासा संकोच वाटतो, कोण आपल्याला हसेल किंवा आपला अपमान होईल असंही त्यांना कधी वाटतं, म्हणून ते शिक्षकाला विचारित नाहीत. आणि जर शिक्षकाला विचारलं नाही आणि ती क्युरी तशीच राहून गेली तर पुढं भविष्यात पुढचं प्रवास सुरू झाला तर तो विद्यार्थी मग अप्रगत होण्याकडे त्याची वाटचाल सुरू होते. तर ही सगळी प्रक्रिया जर आपल्याला थांबवायची असेल तर त्याच ठिकाणी थांबवता येते जिथून हा मुख्य जो हमरस्ता आहे गुणवत्तेचा, त्याला जो फाटा फुटतो त्या फाट्यावर तिथं थांबवलं पाहिजे. तिथं आपले विषय मित्र काम करतात. मग ती मुलं शिक्षकाला नाहीत विचारित, पण विषय मित्राकडे जाऊन आपल्या शंका विचारतात की अरे हे मला समजलं नाही, मला समजून सांगतो का परत. तर विद्यार्थी तो विषय मित्र त्याला समजून सांगेल त्याच्या मित्राला मैत्रिणीला, आणि एकदा नाही तर चार चार वेळा समजून सांगेल, जे जिथपर्यंत त्याच्या लक्षात येत नाही तिथपर्यंत तो समजून सांगू शकतो. आणि <clears throat> त्यानंतर त्याला एकदा का ते तो ती संकल्पना क्लिअर झाली की झालं, तिथून पुढं त्या बाकीच्या मुलांच्या बरोबर त्याचा प्रवास सुरू होतो.
म्हणजे जो काही विषय मी अप्रगत होण्याकडची जी वाटचाल आहे आपण थांबवू शकतो तिथं. आणि हा प्रयोग पण आमच्या एका विद्यार्थ्याच्या दोन विद्यार्थ्यांच्या अनुभवातून खरं तर आमच्या लक्षात आला होता. आनंद नावाचा मुलगा होता आणि आम्ही वर्गामध्ये शिकवित होतो मी, आणि शिकवताना <clears throat> दोन तीन वेळा त्या गोष्टी त्याला क्लिअर करून दिल्या, पण आनंदचं काय काय झालं होतं माहीत नाही, त्याचं लक्ष लागत नव्हतं आणि त्याला काही ते समजत नव्हतं. गणिताचा काय एक टॉपिक घेत होतो, मला आठवतोय तो. तर त्या तो जो टॉपिक आहे तो कितीही वेळा मी त्याला तीन वेळा शिकवलं तर आनंदला ते उत्तर निघत नव्हतं किंवा ती प्रक्रिया त्याच्या लक्षात येत नव्हती आणि तो त्या मार्गाने जात नव्हता. मग तीन वेळा शिकवल्यानंतर थो मीच थोडासा चिडलो, त्याच्यावर ओरडलो, मोठ्याने बोललो. त्याच्यात तिथं सिद्धी नावाची मुलगी बसली होती. तिने मला सांगितलं की गुरुजी आज राहू द्या याचं, उद्या येईल त्याला मी शिकवते, आज त्याला तुम्ही पुढचं शिकवा. मला तिथं म्हणजे खरं तर हसायला आलं की मी तीन तीन वेळा शिकवतोय, इतक्या चांगल्या पद्धतीने शिकवतोय आणि ते त्याला समजत नाही, आणि ही म्हणते मी त्याला शिकवते, तुम्ही राहू द्या त्याला येईल. मी तिथला विषय तो तिथंच थांबवला, कारण आम्हाला पुढं जायचं होतं. आणि मग <clears throat> प्रश्न दुसऱ्या धक्का खरा दुसऱ्या दिवशी बसला, कारण आनंदला दुसऱ्या दिवशी सगळं व्यवस्थित येत होतं. आणि कसं येतंय तर म्हणलं मला सिद्धीने शिकवलं. याचा सरळ अर्थ असा होतो की शिक्षकांपेक्षा मुलं मुलांकडून अधिक चांगल्या पद्धतीने शिकतात. आणि असं जर असेल, ती जर स्ट्रेंथ असेल किंवा ती जर एक चांगल्या पद्धतीची क्लृप्ती असेल, युक्ती असेल, तर ती का वापरायची नाही मग शिक्षणामध्ये? इतक्या जर सहजपणे होतंय सगळं. कारण शिक्षकाकडून शिकणं याला नाही म्हटलं तरी थोडासा त्रास असतो, बर्डन असतं किंवा तो त्या त्या सगळ्या औपचारिकता असतात. आणि मुलांकडून शिकताना हे काहीच नसतं. एक मित्र शिकवतोय किंवा ह्या नात्याने मुलं सहज एकमेकाकडून शिकून घेतात, मित्राला सहज गुरु मानतात, तेही एक कदाचित ही कन्सेप्ट तिथं लागू होत असेल. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर अशी काही एक स्ट्रक्चर आपल्याकडे असलं पाहिजे, कारण दोनच शिक्षक आहेत, सव्वा दोनशे मुलं आहेत, एवढे सात वर्ग आहेत, असं एक स्ट्रक्चर आपल्याकडे पॅरलल यंत्रणा असली पाहिजे. म्हणून आम्ही विषय मित्रांची एक कन्सेप्ट ती आम्ही उभी केली होती आणि ती खूपच चांगल्या पद्धतीने काम केलं त्या कन्सेप्टने, की जिथं शिक्षक कमी असतील त्यांच्यासाठी ते हे वरदान आहे, आणि जिथं शिक्षक कमी असतील किंवा ज्यांना खूप चांगल्या पद्धतीने मुलांना आपल्या घडवायचं आहे. मा याच्या अगोदर मी जे इंटिग्रेशन, अभ्यासक्रमाचं इंटिग्रेशन ही जी कन्सेप्ट सांगितली, ती कन्सेप्ट छोट्या शाळांसाठी किंवा कमी शिक्षक असणाऱ्या शाळांसाठी पण वरदान आहे. कमी शिक्षक असणाऱ्याच नाही, रेग्युलर शाळांसाठी पण ती वरदान ठरू शकते. त्या पद्धतीने फक्त ती त्या शिक्षकांनी समजून घेऊन ती वापरली गेली पाहिजे मुलांसाठी, कारण ही हा खरा शिकण्याचा नैसर्गिक रस्ता आहे. नैसर्गिक रस्ता म्हणतो मी, कारण जे आत्ताचे रस्ते आहेत हे सगळे कृत्रिम रस्ते आहेत, त्याच्यामध्ये खूप सारे बदल होणं अपेक्षित आहे. पण बदल झाला पाहिजे हे सगळ्यांचं मत असतं, पण कुणी केला पाहिजे याच्याबद्दल मात्र फारसं कोणी बोलत नाही. मला असं वाटतं की ज्यांनी फील्डवर काम करतात, जी माणसं शिक्षक असतील, ग्रामस्थ असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या आंतरक्रियेमधून हे बदल पुढं आले पाहिजेत आणि चांगले चांगले प्रयोग तिथं राबवले गेले पाहिजेत. त्याचे त्याची यशस्वीता तपासली पाहिजे, निष्कर्षाप्रत आलं पाहिजे आणि ते निष्कर्ष आल्यानंतर सगळ्या शाळांमध्ये, सगळ्या शिक्षकांमध्ये ते सांगितलं गेलं पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी ते राबवलं पाहिजे. असं विषयांचं एकत्रीकरण, विषय मित्र.